नाशिकमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक मर्डर! शहरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांचा अक्षरशः सूर वाढला आहे. नाशिक रोडच्या गोरेवाडीतील एकोणीस वर्षीय तरुणाच्या खुनाची घटना अजून ताजी असतानाच आज पहाटे चव्हाणमळा परिसरात आणखी एका व्यक्तीचा खून झाला आहे. सेहेचाळीस वर्षीय अमोल मेश्राम यांचा निर्घृण खून करण्यात आला असून या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. D C P Kishor Kale, A C P doctor Sachin Bari आणि पोलीस निरीक्षक संजय शिरसाट यांनी घटनास्थळी पंचनामा केला. खुनामागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. नागरिकांकडून पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी होत असून शहरात सुरक्षा वाढवण्याची गरज तीव्रतेने जाणवत आहे.